तर हा आहे माझा बॅकयार्ड गार्डन. हे असे इथे पॉटमध्ये झाडं लावली आहेत. इकडे मी काही भाज्या पण लावल्या आहेत. हे मेथी मेथी काढले आज. त्याच्यानंतर इथे आहे वांग्यांची झाडं. हा जांभळा वांगा आहे. त्याच्यानंतर हे पण वांग्याचं आहे. हा हिरवा वांगा आहे. त्याच्याच बाजूला आहे हे शिमला मिरची. शिमला मिरची इथे पण शिमला मिरची आहे. अशा छोट्या छोट्या शिमला मिरची यायला लागल्या आहेत. हा असा पूर्ण असा दिसतो. त्याच्यानंतर हा एकच इथे टोमॅटोचं झाड लावलं आहे, आमच्या नेबरनी दिलं आहे हे. त्याच्यानंतर हे इथे आहे ह्या पॉटमध्ये पालक. त्याच्यानंतर ही मेथी आणि हे छोट्या छोट्या डब्यांमध्ये मी लसणाची पात लावली आहे. इथे पण दोन्ही मिरचीची रोपं आहेत. त्याच्यानंतर या बाजूला या पॉटमध्ये वाटाण्याचं आहे. हे आम्ही फर्स्ट टाइम लावलं आहे वाटाणा, पण याला फुलं आली आहेत. तिकडे बेडमध्ये तर शेंगा पण आल्या आहेत. हे थोडं उशिरा लावलं आहे म्हणून आता ह्याला आत्ता फुलं यायला लागलेत. त्याच्यानंतर इथे आहे ही कोथिंबीर. त्याच्यानंतर हे कांद्याचं, हे मी घरातलीच कांदी मोड आलेली इथे लावली. त्याला अशी फुलं पण बी आलाय, ज्याला कलोंजी म्हणतात ते इथे या याच्यातून बी निघतो आणि त्याच्यातून ती कलोंजी येत निघते. आणि मी ही कांद्याची पात काढत असते अधूनमधून. त्याच्याच बाजूला हे आहे लसणाचं, लसणाची पात. इथे पण हे वांग्याचं आहे. I think हे हिरवा वांगा आहे हा. हे पण मिरचीचं रोप आहे. त्याच्यानंतर हे फुलांचं आहे. फुलांचं उशिरा लावलं आहे म्हणून ते आता हळूहळू ग्रो करत आहे. ह्याच्यात पण मी फुलांचं बी टाकलेलं आहे. हे पण मिरचीची आहेत. त्याच्यानंतर हे पण फुलांचं आहे. आणि हे सगळं हे असं दिसतंय. हे इथे अशा कुंड्या लावल्या आहे. आणि इकडे समोर गार्डनमध्ये बेड केली आहेत.
तर मी आता बेडमधल्या भाज्या दाखवते. ह्या बेडमध्ये सगळं फुलांचं आहे. झेनियाची फुलं, काही फुलांच्या पाकळ्या अशा गळलेल्या दिसतील, ते सगळे सकाळी फु पक्षी येतात, हमिंग बर्ड्स, ती मध काढायला हे सगळं तोडून टाकतात. आणि ही अशी फुलं आली आहेत छान. या फुलाचा रंग बघा किती छान आहे. अजून सगळी फुलं उमलायची आहेत, काही अजून कड्या आलेल्या आहेत, त्या अजून उमलायच्या आहेत. पूर्ण फुलं आली की खूप छान दिसेल हे. त्याच्यानंतर याच्यात साईडला हा असा सगळा शेंगांचा वेलांचं म्हणजे बेड केलेला आहे. तर या बेडमध्ये आहे मागच्या साईडला सगळी वेलं, ज्याच्यात आहे काकडी, त्याच्यानंतर साईडला आहे दोडक्याचं, त्याच्याच बाजूला आहे वालाच्या शेंगांचा, ज्याला फुलं यायला लागली आहेत, बारीक बारीक शेंगा पण आल्या आहेत. त्याच्यानंतर हे आहे दुध्याचं. अशी एकाच बेडमध्ये मागच्या साईडला सगळी वेलांचं लावलेलं आहे आणि समोरच्या साईडला आहे वाटाणा. हा जरा लवकर लावला असल्यामुळे याला शेंगा आल्या आहेत आणि काही काही शेंगा आता भरायला लागलेल्या आहेत. हे बघा अशा. नंतर ह्याच्यात साईडला हे रेड बीन्सचं आहे. मी एकदा काढून झाले आहेत रेड बीन्स. त्याच्यानंतर आता परत ह्या आल्या आहेत, भरपूर लागलेल्या आहेत आणि एका झाडाला अशा भरपूर शेंगा आहेत. अशा एका झाडाला अशा एवढ्या शेंगा लागलेल्या असतात. ह्या पण झाडाला भरपूर आल्या आहेत. सगळी रेड बीन्सची आहे. नंतर याच्या बाजूला हे राजम्याचं आहे. हे राजम्याची आहे. राजम्याला पण शेंगा आल्या आहेत. बघा. सगळ्या राजम्याला शेंगा आल्या आहेत. ह्या काढायच्या आहेत शेंगा. त्याच्यानंतर ह्याच्या बा मागे हे वालाचं आहे, त्याला पण फुलं आली आहेत आणि आता बारीक बारीक शेंगा पण यायला लागल्या आहेत.
असा हा सगळा वेलांचा आहे बेड. आणि ह्या पाठीमागे अशा वेलं चढायला ह्या जाळ्या बांधलेल्या आहेत. नंतर त्याच्याच बाजूला हा मिरची, टोमॅटो आणि भेंडी अशी ह्या एका बेडमध्ये आहेत सगळी. ही टोमॅटोची अशी झाडं बांधून ठेवली आहेत, कारण इथे सारखंच पाऊस वादळ सुरू असतो, त्यात झाडं तुटतात. त्याच्यानंतर हे आहे मिरचीचं साईडला, तर याला पण छोटे छोटे मिरच्या यायला लागलेल्या आहे. ह्या छोट्या छोट्या मिरच्या आल्या आहेत याला. हे मिरचीचं आहे. त्याच्या साईडला हे भेंडीचं आहे. भेंडीची पण छोटीच रोपं आहेत, पण त्याला पण भेंडी येत आहे. हे बघा, ह्याला पण लागल्या आहेत भेंड्या. ही भेंडीची आहेत चार पाच रोपं. त्याच्यानंतर ह्याच्या साईडला हा बेड आहे तो सगळा पालेभाज्यांचा आहे. इथे आहे कोथिंबीर, पालक. पालक काढून झालेली आहे आणि ही आता ग्रो करते. त्याच्यानंतर इथे होती चवळी माठ, ती पण मी काढले आणि आता ही छोटी आहे ती ग्रो करते. त्याच्यानंतर ह्या साईडला लावलेलं आहे लसणाची पात मी. त्याच्यानंतर या साईडला असा एक मोठा बेड आहे. तर याच्या या बेडमध्ये अर्ध्या बेडमध्ये पूर्ण झेंडूची झाडं लावलेली आहेत, सगळी झेंडूची आहेत ही. आणि ही मागची उशिरा लावली आहे त्याच्यामुळे ती अजून छोटी आहेत, पण जी आधी लावली आहेत त्यांना फुलं आलेली आहे. आणि हे इथे साईडला मागच्या साईडला सगळं चवळीचं बी पेरलेलं आहे, चवळीच्या शेंगांचं, ते पण सगळं आलेलं आहे. ते पण मी आत्ता उशिरा लावलेलं आहे, त्याच्यामुळे ते पण असं छोटं आहे जरा, अजून याला महिना तरी जाईल ग्रो करायला. आणि ह्याच्या समोरच्या साईडला तेच फुलांचं बी टाकलेलं आहे सगळं, तर ते पण उशिरा टाकलं आहे म्हणून आत्ता ते ग्रो करत आहे. तर हा होता माझ्या बॅकयार्ड गार्डनचा ओव्हरऑल व्ह्यू. तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट्स करून सांगा. Bye bye.